शिवजयंतीनिमित्त गवळी वस्ती तालीम संघातर्फे शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे.
गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दमाणीनगर भागातील अप्पाराव सवाळकर उद्यानात डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं चला संस्कार जपूया या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती हेमंत पिंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यावर्षी शिवरत्न शेटे यांचं व्याख्यान चला संस्कार जपूया या विषयावर व्याख्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. आजच्या या सध्याच्या परिस्थितीमध्ये जे संस्कार आपल्या मुला मुलींवर असले पाहिजे किंवा आपली संस्कृती आपण कसं विसरत चाललोय हे एक आरसा दाखवणे किंवा आपल्या मुलांना त्या संस्कार कसं घडला पाहिजे याच्यासाठी हे व्याख्यानमाला आयोजित केलेलं आहे. या व्याख्यानमालामध्ये शिवरत्न शेटे, छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांचे संस्कार आणि आजच्या घडीमध्ये जे संस्कारापासून आपण लांब चाललो आहे याचा एक ते सारांश सगळा घेऊन ते व्याख्यान आयोजित व्याख्यान करणार आहेत.
या पत्रकार परिषदेत गवळी वस्ती तालीम संघाचे महादेव गवळी, अरविंद गवळी, औदुंबर जगताप, लहू गायकवाड, श्याम गांगर्डे, विजय घुले, शेखर कवठेकर, सुनील कदम, विष्णू जगताप आदी उपस्थित होते.